नमस्कार प्रेक्षक हो, एक असा प्रवास जिथे एका भक्ताने आपले संपूर्ण जीवन भक्तीमध्ये व्यतीत केले, परंतु शांती मात्र कधीच मिळाली नाही. पंढरपूरची वारी, हरिपाठाचा गजर, कीर्तन भजनांची साधना सर्व काही केले, पण तरीही मन अस्वस्थच राहिले. त्यांच्या जीवनात काहीतरी हरवले होते, काहीतरी अपूर्ण होते. भिकनदास मोतीदास अहिरे, नाशिक जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात राहणारे एक साधे शेतकरी. त्यांच्या आध्यात्मिक शोधाचा प्रवास पारंपरिक भक्तीपासून सुरू झाला, पण एक दिवस अचानक त्यांच्या आयुष्याला नवे वळण मिळाले. एका टीव्ही कार्यक्रमातून संत रामपालजी महाराजांच्या प्रवचनांनी त्यांच्या मनात असंख्य शंका निर्माण केल्या. ज्या प्रश्नांची उत्तरे त्यांनी चाळीस वर्षांच्या भक्तीत कधीच मिळवली नव्हती, ती उत्तरे त्यांना इथे मिळू लागली. या प्रवचनांनी त्यांच्या मनातील संभ्रम दूर केला आणि त्यांनी जीवनात एक नवीन दिशा स्वीकारली. संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांचे जीवन कसे बदलले, कोणत्या अडचणींमधून ते बाहेर आले आणि त्यांनी अनुभवलेला खरा आध्यात्मिक आनंद नेमका काय आहे, ही एक प्रेरणादायक कथा आहे एका भक्ताच्या आत्मशोधाची, सत्याच्या मार्गावर चालत मिळवलेल्या शांततेची. चला ऐकूया भिकनदास मोतीदास अहिरे यांच्याच तोंडून त्यांचा हा अद्भुत अनुभव.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
भिकनदास मोतीरामदास अहिरे.
आपण कुठून आलात?
गाव ठेंगोडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथून आलो आहे आम्ही.
आपला व्यवसाय काय आहे?
आपला व्यवसाय पारंपरिक शेती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सात फेब्रुवारी दोन हजार चौदा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
परंपरागत म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती, नवरात्रमध्ये देवीची अशी भक्ती करायचो. पण याच्यात सर्वात जास्त आम्ही वारकरी संप्रदाय असल्यामुळे पंढरपूरला पंढरपूरची वारी करायची, त्र्यंबकची वारी करायची, पायी तीर्थयात्राला जायचो. गावात भजन कीर्तन आमचं हप्त्यामध्ये चार पाच दिवस तर चालू राहायचं किंवा खेड्यापाड्यावर सप्ताहामध्ये अशी आमची भक्ती कायमस्वरूपी चालू होती.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण वारकरी पंथाशी निगडीत होतात आणि सप्त्याला जाणे, वारीला जाणे ही भक्तिविधी आपण करत होतात, तर मला असं विचारायचं आहे की जी आपण भक्तिविधी महाराष्ट्रामध्ये आज प्रचलित आहे ती तर करतच होतात, असं असून आपण संत रामपालजी महाराजांची साधना का स्वीकारली आणि त्यांचा मार्ग आपल्याला कसा अवगत झाला?
याच्यामध्ये असं आहे सर, प्रश्न फार छान विचारला तुम्ही. कारण माझं ज्या भक्तीमध्ये अभ्यास फार गहन होता, कारण तुकाराम महाराजांचे अभंग, माऊलीचे अभंग, हरिपाठात यांचं काय म्हणणं आहे तर ते मी त्याचं ते वाचन केल्यानंतर त्याचं ते निरूपण करायचो. निरूपण केल्यानंतर अशी शंका यायची, हे जे सांगता हे ते हे बरोबर आहे, पण आपण एवढ्या ब पस्तीस चाळीस वर्षापासून या भक्तीमध्ये आपण भक्ती करतोय, पण असं एकाही कीर्तनकाराकडून किंवा एकाही भगवत भक्ताकडून आपल्याला हे जे सांगताय तुकाराम महाराज किंवा माऊली एकनाथ महाराज, हे आपल्याला ते त्यांच्या सांगण्यावरून हे ते आपल्याला काही सांगत नाही, म्हणजे असे मला थोडेसे संशय होते. कारण हरिपाठामध्ये माऊलीने असं सांगितले, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्रे, तर मग तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपतारी. जर माऊलीचं असं म्हणणं आहे की हरी हरीचं नाम जर उच्चारला तुमच्या पापाच्या अनंत म्हणजे ज्याची गणती होणार नाही असं अनंत पापराशी जर या जळून जातील. पण माझ्या म्हणजे पस्तीस चाळीसच्या वर्षाच्या याच्यामध्ये मी असे बरेच म्हणजे माझ्या कसमात या पट्ट्यामध्ये नाव होतं आणि मला कोणी ओळखत नव्हतं असं मला कोणी सांगू शकणार नाही. पण मी जे गेले, म्हातारे झाले, जे तरुण आले बरेच, ते हे भक्ती तर करतायत, यांच्या घरात समाधानी नाही, बाप कुठं चालतो, पोऱ्या कुठं चालतो, याचं काय आहे. आणि मा मरण्याच्या टायमाला सर्व माझ्या समक्ष म्हणजे मी बऱ्याच लोकांना माझ्या स्वतः भज भजन करून अंत्यविधी केलेली आहे, पण मरताना सुद्धा ती शेवटी एवढी भक्ती करून हे विवाह यांचं मरण चांगलं झालं असं मला माझ्या पाहण्यात तरी आलेलं नाही. त्याच्यामुळे मला शंका असायची की हे असं काय आहे बुवा. तर मग याचा अर्थ असा आहे की अनंत हरिउच्चार आणि अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्रे तृ तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केलं जप. माऊलीचं म्हणणं असं आहे, जर तुम्ही त्या हरीचं खऱ्या हरीचं जर ते नाम जपलं तर तुमच्या पापाच्या अनंत म्हणजे ज्याची गणती होऊन अशा पापाच्या राशी राशी जरी असतील तरी त्या जळून जातील. तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपतारी. तर माऊलीचं असं म्हणणं आहे, जर समजा एखादा गवताचा डोंगर आहे किंवा ढीग आहे, त्याला तुम्ही नुसती एक काडी लावली, ती क्षणात तो डोंगरासारखा गवताचा एवढा डोंगर त्या क्षणात जळून जाईल. तसं जर तुम्ही नाम जपलं तर त्या नामात अशी पावर आहे ते ते तुमचं एकदम भक्तिमय होऊन आणि तुमचा तुम्हाला त्या संसारामध्ये दुःख हे यायला नको पाहिजे. त्याच्यामुळे मला ही अशी वारंवार शंका सतावत होती आणि म्हणून मी त्या मार्गात मार्गाचा शोध घेत होतो. पण असं करत असताना एके दिवशी अचानक टी व्हीमध्ये या महाराजांचा सत्संग आला आणि ते गीता उघडून दाखवत असताना मला वाटलं की बरेच संत असे येऊन राहिले टी व्हीवर, हे जे संत सांगून राहिले, आपण तर पस्तीस चाळीस वर्षापासून मार्गात आहे, आजपर्यंत चाळीस वर्षामध्ये एकाही कीर्तनकाराने हे सांगितलं नाही, हे महाराज बुवा गीतेमध्ये असे सांगून राहिले, तुम्ही नेमकी काय परिस्थिती आहे. पण माझ्याकडे गीता पडलेली होती ऑलरेडी.
दुसऱ्या दिवशी मग आणि त्या दिवशी सत्संग केव्हा लागतो हे पण माहिती नाही. सत्संग लागलेला होता, ते गीता उघडून दाखवत होते. मी तिथंच थांबलो. हे गीतेमध्ये असे वाचून दाखवून राहिले म्हणजे यांची गीता सेपरेट आहे का काय? आपल्याला ते चाळीस वर्षात एकानेही असं ज्ञान सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी सत्संग आधीच लावून ठेवला आणि सत्संग लागला लागला तर गीता पण माझ्याजवळ होती आणि अध्याय नंबर, श्लोक नंबर पा दाखवायचे. लगेच मी गीता खोलायचो, इथं ते बरोबर आहे, मग हे हे भानगड काय आहे नेमकी? ते त्या दिवसापासून आम्ही सात आठ दिवस फक्त तो कार्यक्रम बघितला आणि आमची अशी अपेक्षा झाली की खरोखर हे साक्षात जे गुरु म्हणता, कारण इथं माऊलीचा एक अभंग आहे, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा, गुरु विन देव तुझा पाहता नाही त्रिलोकी, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा आगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळीना, गुरु हा वैराग्याचे मुळ, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु हा सोडवी तात्काळ गाठलिंग देहाची, गुरु हा साधकाशीच आहे, गुरु हा भक्ताला माये, गुरु हा कामधेनू गाय, भक्ता घरी दुवतची. मला अचंबा वाटायचा की जर माऊलीने असं लिहून ठेवलेलं आहे म्हणजे हे काहीतरी वेगळं ज्ञान आहे आणि अशाच पैकीतला जे वेगळं ज्ञान खरोखर आध्यात्मिक ज्ञान आहे त्याच्यामधली ही आपल्याला हे गुरु महाराज दिसत आहेत, तर आपण यांचा शोध घ्यायला पाहिजे. तर मग तिथं ते सत्संग चालू राहायचं, तिथं खाली नंबर यायचे, मग त्या नंबरावर आम्ही फोन केला, नाशिकहून आम्हाला तो रिस्पॉन्स भेटला. तिथून ते भक्तांना आम्ही बोलवलं की आम्हाला या मार्गाबद्दल शंका आहे की तुम्ही आम्हाला या आणि आम्हाला हे ज्ञान कसं आहे, आम्हाला ते ज्ञान पडतं आहे, तर आम्हाला तुम्ही याचं काय आहे बुवा ते व्यवस्थित समजून सांगा, आम्हाला नामदीक्षा घ्यायची. मग पाच सहा भगतजी नाशिकहून आले, आमचे गुरुबंधू आहेत ते आज आज रोजी ते आले, त्यांनी सांगितलं की आमची पाच सहा म्हणजे जवळजवळ एक दिवस आम्ही त्याच्यामध्ये घातला. त्यांनी ते आम्हाला सगळं निरूपण सांगितलं, सर्व ग्रंथ ते ते सर्व ग्रंथ घेऊन आले होते, गीता भागवत, देवी भागवत, शिवपुराण, विष्णुपुराण, मार्कंडी पुराण, त्याच्यामधनं त्यांनी आम्हाला असं सिद्धांत करून दाखवलं. आणि मग माझ्याकडे तुकाराम गाथा, ज्ञानेश्वरी वगैरे, रामचरितमानस हे ग्रंथ आधीच पडलेले होते. तर मग त्याच्याशी जेव्हा आम्ही ते मिलाप केला तर आम्हाला वाटलं की आपण ज्या मार्गाचा शोधात होतो तो मार्ग आपल्याला शंभर टक्के सापडलेला आहे. हे आपलं भगवंताचं विधान आहे. आपण त्या मार्गासाठी तळमळीने आपण भक्ती करत होतो, पण भगवंताला माहीत होतं की हे माझे दास आहेत, यांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपण अटकून ठेवलेलं आहे. पण खरी भक्तीला परमात्म्याने आमच्या संत सद्गुरू रामपालजी महाराजांनी आम्हाला बरोबर भक्तीच्या जोरावर आम्हाला बरोबर ओढून घेतलं.
अ, सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं आपण प्रवचन ऐकलं आणि काही संत रामपालजी महाराजांचे जे साधक आहेत त्यांच्याशी आपण ज्ञानचर्चा केली आणि त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांशी जुडले. आपण संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतला, तर यावर आपण थोडासा प्रकाश टाकावा.
याच्यामध्ये असं आहे बघत जी, तुकाराम महाराजांनी अभंगातून असं सांगून ठेवलेलं आहे की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे नाही भीडभार तुका म्हणे सानातोर. तुकाराम महाराजांनी असं सांगितलं की आम्ही वैकुंठातून आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताय, की आम्हाला भगवंतांनी याच्यासाठी पाठवलं की तुमचं जे संसारामध्ये उलटे सुलटे क्रिया चालू आहेत किंवा धर्माचे रक्षण करण्याऐवजी धर्माचं पालन करण्याऐवजी तुम्ही हे पाखंडामध्ये गुंतलेले आहेत, तर याच्यावर मी म मला कुठंतरी वाटायचे की तुकाराम महाराज असं का सांगतायत, त्याच्या त्या शोधामुळे की तुकाराम महाराजांचं याच्यामधून असं सांगणार आहे की आपले गीता, भागवत, विष्णुपुराण, शिवपुराण हे काय सांगतायत, तुम्ही नेमकं काय करतायत, त्याच्यामधून ते सांगतात की धर्माचे पालन करणे पाखंड, ही पाखंड पूजा हे तुकाराम महाराजांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ते मला भगवंताला कुठंतरी शरणात घ्यायचं होतं. त्याच्यामुळे मी जरी मार्गात नव्हतो तरी याच्यावर माझं थोडंसं विश्लेषण चालू होतं की नेमके कीर्तनकार काय सांगतात, इथं तुकाराम महाराज काय सांगून राहिले, याच्यामुळे ते मला थोडंसं हाई वाटत होतं. त्या शोधात असल्यामुळे भगवंताने आम्हाला बरोबर त्यांच्या चरणात घेतलेलं आहे. हे हे फार मी माझं परमभाग्य समजतो.
सर, तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे एकमेव संत आहेत, त्यांनी आपल्यासमोर खरं ज्ञान, सच्च ज्ञान मांडलेलं आहे. परंतु प्रेक्षकांना हे कसं पटेल की आजच्या घडीला संत रामपालजी महाराज जे ज्ञान देत आहेत, जी भक्तिविधी सांगत आहेत, ते पूर्णपणे शास्त्रांच्या आधारावर आहे आणि तीच एक खरी भक्ती आहे.
याचं कारण असं आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठातल्या दुसराच क्रमांक नंबर दोन या हरिपाठातच असं सांगितलं की चहुवेदी जाणं साईशास्त्री कारण अठराही पुराण हरिशी गाती मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. की त्यांनी असं सांगितलं की चौवेदी जाण म्हणजे सहा सहा शास्त्र, चारी वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण यांचा अभ्यास कर, अभ्यास करून त्यांचं मंथन कर आणि ते मंथन करून नेमकं काय सांगतायत. आणि हरिपाठातल्या दुसऱ्याच अभंगामध्ये इतकं ठळक बातमी आहे की चौवेदी जाण साईशास्त्री कारण अठराही पुराण हरिशी गाती. त्यांनी सांगितलं की चारी वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण जे हरीकडे नाम निर्दे निर्देश कर करत आहे त्या हरीचा तुम्ही शोध घ्या आणि त्या हरीला बघता, याचं तुम्ही मंथन करा आणि मंथन करून नीट शोधा की कोणत्या हरीकडे ते भगवंत माऊली दिशादर्शक करतायत. पण लोकांच्या ते अजून काहीच लक्षात बसत नाही. ही मोठी खेदाची किंवा दुःखाची गोष्ट आमच्यासाठी तरी फार दुःखाची गोष्ट आहे ती. याच्यामध्ये असं आहे सरजी की गीतेमध्ये चौथ्या अध्यायामध्ये चौतीसव्या श्लोकमध्ये भगवंतानी असं सांगितलं की अर्जुनाला कृष्ण भगवंतानी की तत्विधी परिपातेन परिप्रश्नेन शेवया उपदेशती ज्ञानम ज्ञानीम तत्वदर्शिना. की अर्जुनाला कृष्ण भगवंतानी असं सांगितलेले की तू त्या तत्वदर्शी संताकडे जा, ते तुला आध्यात्मिक ज्ञानाचा बोध उलगडा करतील आणि त्यांना तू साष्टांग दंडवत कर आणि त्यांना तू प्रश्न विचार, ते तुझ्या प्रश्नाचं निरूपण करू शकतील आणि तुला त्या खर खऱ्या मार्गाला लावतील. ते जे खरं ज्ञान आहे बाबा ते माझ्याकडे नाही आहे. तू कोणी त्या आध्यात्मिक किंवा तत्वदर्शी संताकडे जा तर तू नक्की मोक्ष मार्गाला जाशील, असं गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. किंवा पंधराव्या अध्यायाचा प पहिला श्लोकमध्ये आता सांगितलेलं आहे की उदर मूलम आदेशाकम अश्वत्थम प्राऊ अव्ययम छंदाशी यश प्रणानी यस्तम वेदस्य वेदवित्त. किंवा त्यांनी असं सांगितलं की उपर उपर मूळ आणि खाली शाखा असलेला जो वृक्ष आहे, कारण या एकदम अशा एकदम ठळक ठळक बातम्या आहेत पण लोकांना ते कळत नाही. हा मो ही मोठी खेदाची गोष्ट आहे आमच्यासाठी तरी. ते तिथं असं सांगितलं की उपर मूळ म्हणजे वरती मुळे असलेले जे वृक्षाचं झाड आहे, खाली जे फांद्या आहेत, जे दार म्हणजे ते झाडं जे खोड आहे, हे त्यांचे या झाडाची जो कोणी संत जो कोणी साधू या झाडाची पूर्ण सोडवणूक करेल तो तत्वदर्शी संत संत समजावा, अन्यथा ज्याला याचं या झाडाचं ज्ञान नाही ते संतच नाही. हे कृष्ण भगवंताने अर्जुनाला गीतेमध्ये सरळ सरळ सांगून दिलेले आहे, याच्यात कुठली शंका नाही. कारण हा अभ्यास मी आधीच करत होतो, त्याच्यामुळे माझ्या मनात शंका कुशंका होत्यात. म्हणून मी ते एकच या माझ्या गुरुचा ऋणी आहे की त्यांनी मला कसं ओढलं हे मला सुद्धा कळत नाही.
सर, तुम्ही सांगत आहात की गीतेमध्ये जे काही विश्लेषण आहे त्या अनुषंगाने असं सांगण्यात आलं आहे की उलटा जो वृक्ष आहे, पिपळरूपी वृक्ष, त्या वृक्षाचा जो भेद जाणत असेल तोच तत्वदर्शी संत आहे. आणि जर हे जर रहस्य कळाले आहे तर तो व्यक्ती कोण आहे की त्यालाच हे रहस्य कळाले आणि त्यानेच हा भेद आपल्यापर्यंत पोहोचवला.
हे रहस्य फक्त सत श्री संत सद्गुरू रामपालजी महाराज यांनाच कळालेलं आहे, कारण ते कबीर भगवंताचे अवतार आहेत आणि भगवंताने तो सूक्ष्मवेद आज रोजी माझ्याकडे मी तो आण आणलेला आहे, शोधून आणलेला आहे की नेमकी काय काय भानगड आहे. त्या सूक्ष्मवेदामध्ये त्या भगवंताने अशी व्याख्या करून दिलेली आहे की पाच सहस्रारू पाचशे पाच जब कलयुग बीत जाय महापुरुष फरमान तब जगतारण को आय. त्यावेळेस माझा तुम्हाला सांगतो आनंद गगनात माविना असा तो झाला की ही सूक्ष्म वेदाची वाणी आहे. त्यांनी सांगितलं की पण केव्हा ज्यावेळेस पाच हजार पाचशे वर्षे या कलियुगाला पूर्ण होतील त्यावेळेस माझं ज्ञान थोडं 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 कुठेतरी पसरेल आणि मग या ज्ञानाची पूर्ण जगभर फैलाव होईल आणि त्यावेळेस अशी स्थिती राहील की घराघरामध्ये सर्व लोक अक्षर ज्ञान प्राप्त होईल. कारण आप आपण बघतो की आपले आजोबा पंजोबा हे जे होते हे अंगठे बहादूर होते, हे आम्हाला माहिती आहे, यांना ते ज्ञान काहीच माहीत नव्हतं. आणि याच्या आधी पन्नास वर्षाच्या पूर्वी म्हणजे जवळजवळ ज्ञानेश्वर महाराजांच्या आधी हे जे ज्ञान होतं हे संस्कृत ज्ञान होतं, हे फक्त पंडित म्हणून जे पदवी होत पदवीधरक होते त्यांनी हे लोकांना हे आपले आजोबा पंजोबा हे यांना अक्षर ज्ञान नसल्यामुळे त्यांनी जे सांगायचं ते यांनी ऐकायचं, ही अशी परंपरा आली. त्याच्यामुळे भगवंताचं काम असं अवघड झालेलं आहे की त्यांनी हा वार टाईम दिलेला होता. पण लोक म्हणता मग आपले आजोबा आजोबा पंजोबा काय वेडे होते का? पण ते वेडे नव्हते, ते अंगठे बहादूर होते. पण सूक्ष्म वेदामध्ये ही वाणी आलेली आहे की त्यांनी सांगितलं की पाच हजार पाचशे ज्यावेळेस कलियुग संपून जाईल त्यावेळेस ही माझी वाणी हळूहळू प्रत्येक घरामध्ये अक्षर ज्ञान होईल आणि हळूहळू वा माझी वाणी उदयास येईल आणि जे जे भक्त नाम घेतील ते ते मी, कारण इथं प्रत्येक आपल्या मा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक संताचं प्रमाण आहे कलियुगी नाम आधार. त्यांनी हे उगाच लिहून नाही ठेवलं की सकळाशी येते हाय अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कारण त्यांनी सतयुगात सांगितलं नाही, त्रेतायुगात सांगितलं नाही, द्वापार युगात सांगितलं नाही, कलियुगातच असं का? कारण नामदेव महाराजांचं प्रमाण आहे, तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, माऊलीचं प्रमाण आहे. त्यांनी सांगितलं की कलियुगी नाम आधार किंवा सकळाशी येते आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. तर ते नाम जर कोणतं असेल ते हे हेच ते नाम आहे. त्या नामाचं गीतेमध्ये सडक उल्लेख आलेला आहे सतरावा अध्यायामध्ये तेवीस ओम तत्सत इति निर्देशे ब्राह्मणे त्रिविध स्मृत आहे. ते हे म्हणजे ते ज्ञान आलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो पंधराव्या अध्यायाचं सोळावा आणि सतराव्या अध्यायात पण ते भगवंत कोण आहे याची पण व्याख्या त्यांनी सांगितली की क्षर अक्षर एवच क्षर सर्वांनी भूतानी क्षर कुटोक्त क्षर उच्चते. कारण त्यांनी सांगितलं की या ब्रह्मांडामध्ये क्षर आणि अक्षर असे हे दोन नावाचे पुरुष आहेत, जरी भगवान आहेत ना हे सुद्धा नाशवान आहेत. पण त्याच्या पुढचा श्लोक असा आहे, उत्तम पुरुषत्व आणणे परमात्मा इथे उदारते, की हे क्षर आणि अक्षर जरी हे दोन भगवान आहेत हे सुद्धा अविनाशी आहेत, हे भगवंत नाहीत, पूर्ण भगवंत नाहीत. तर उत्तम पुरुषत्व आणणे म्हणजे क्षर पुरुष, अक्षर पुरुष आणि परमाक्षर पुरुष ते ते स्वतः अवयव भगवंत आहेत. म्हणजे या जगतामध्ये जे भगवंत आहेत त्यांचं सुद्धा ते पालन पोषण करतायत, त्याच्या निमित्ताने हे सर्व सृष्टी चालत आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी जे ज्ञान दिलं आहे हे पूर्णपणे शास्त्रोक्त आहे आणि तेच खरं ज्ञान आहे. आणि ह्या ज्ञानाच्या जोरावर किंवा या सद्भक्तीमुळे आणि संत रामपालजी महाराजांनी जो आपल्याला गुरुमंत्र दिलेला आहे गीतेच्या आशयानुसार, ती सद्भक्ती केल्यामुळे, तो गुरुमंत्र जाप केल्यामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
माझी परिस्थिती अशी होती की चाळीस वर्षे भजन करत असताना मी मला सोपारीचं खांडाची सुद्धा खांडसुद्धा खात नव्हतो. अशी भगवंतानी पहिल्यापासूनच माझ्यावर कृपा होती. पण कालांतराने दहा खेड्यामध्ये नाव असल्यामुळे मी ब कीर्तनाला जायचो, भजनाला जायचो आणि तिथं आमचं भजन असं रंगायचं की पहाटे तीन तीन चार चार वाजून जायची. मग आता आपला शेती व्यवसाय असल्यामुळे जेवण भरपूर होऊन जायचं रात्री, कामा काम असायचं त्याच्यामुळे, आणि आपल्याला अकरा साडे अकरा वाजेपर्यंत कुठंच काही आपल्याला तकलीफ व्हायची नाही. पण बारा वाजल्यानंतर आपल्याला ते केने डर यायचे. त्याच्यामुळे मग हळूहळू या काळ भगवंतानी अशी चाळ केली, कोणी गुटखा खाते ना त्याच्याकडून गुटखा खायचा थोडासा, कोणी तंबाखू खा घेत खाते त्याच्याकडून. तर असं करता करता माझं व्यसन भक्ती मार्गात एकदम तल्लीन होतो, ज्ञान तेवढं होतं, पण वीस वीस बावीस बावीस पुड्या मी दिवसाला सु याच्या खायला लागून गेलो गुटख्याच्या. आणि गुटख्याच्या पुड्या खाल्ल्यामुळे ते आदोपरी असल्यामुळे ते माझ्या शरीराला अपचन झाल्यासारखं झालं, गरमी झाली. तुम्हाला सांगतो माझ्या तोंडात पुढे असे छल्ले छल्ले, म्हणजे डॉक्टरांनी फक्त सांगितलं, नाव फोडलं नाही आमच्या फॅमिली डॉक्टरनी, पण मी तिखं म्हणजे हे माझा अजिबात चालत होतं. आणि ते पुड्या खाल्ल्यामुळे शरीरात उष्ण उष्णता दाटली, परत मूळ व्याधाचा त्रास झाला, सरी हातपाय सुजायला लागले, गाडी म्हणजे मोटरसायकल माझी चालवायची इच्छा राहिली नाही. आणि समजा बा दहा पाच किलोमीटर जाऊन जर आलो, मला असं वाटलं असं वाटायचं की कुठंतरी आपण फार बुवा हप्त्याभर कुठंतरी माती काम करून आलो किंवा एखादा काहीतरी डोंगरकाणी करून आलो, अशा परिस्थिती अशी भक्ती करत असताना अशी माझी परिस्थिती झाली. पण मग नंतर नंतर मी फक्त फक्त आणि फक्त याच्याप्रमाणे तुकाराम महाराजांच्या सांगे भाषेत सांगायचं झालं तर त्यांनी सांगितलं होतं की पतिवर्ती जैसा भरतार प्रमाण आम्हा नारायण तैशापरी, की पतिवर्ती स्त्रीला जसा परमेश्वर हा पती एकच असतो तशी माझी भक्ती होती. कारण दुसरी भक्ती मला आठ दिसत नव्हती, तर मी ते पण पां पंढरीस पांडुरंग परमात्माला मानायचो. मग ज्यावेळेस मला हे आजार जडले तर मी दर महिन्याला पंढरपूरला जायला लागलो. तीन वर्षे दर महिन्याला पंढरपूरला जायचो, दर महिन्याला पंढरपूरला जायचो. कशासाठी? की माझे मला जे रोग जडले हे रोग नाहीसे कसे होतील. पण तीन वर्षे वाऱ्या घालून माझे रोग कमी तर झाले नाही, पुन्हा वाढत वाढत गेले की मग मला शेवटी असं वाटलं की मग एका ठिकाणी अभंग असा आहे की जुळून जाळून ठेवलेला आहे, तो म्हणजे तुकाराम महाराजांनी आणि आमचे भजनी मैताच्या ठिकाणी बरंच तो अभंग म्हणता की चार पुत्र दशरथ अंतकाळी एकही नव्हता. मग आणि शेवटी म्हणजे तो अभंग मोठा आहे, पण तुम्हाला आपल्याला तेवढा टाईम नसल्यामुळे आपला आता टायमाचं बंधन आहे. त्यांनी शेवटी काय सांगितलं, तुका म्हणे कर्मरेखा आणि कधी न चुके ब्रह्मादिका. ते या काळाने असा फंदा घालून दिला. मग लोक काय म्हणतात की जर कर्म जे कर्म आहे ते ब्रह्मदेवाला चुकलं नाही तर आपण एक क्षुल्लक माणूस आहे, आपल्याला काय चुकणार. मग त्या युक्तीप्रमाणे मला वाटायचं की मग असं जर असेल तर मग हे आपल्याला कुठेतरी मुळच आहे. पण शेवटी असं करत असताना परमात्म्याची कृपा होती, आपली भक्ती होती, त्या भक्तीच्या जोरावर किंवा प भगवंताची आपलं मागचं काही पुण्य समजा, ते त्या भक्तीच्या जोरावर ज्यावेळेस एवढं दुःखामध्ये असताना की मला शेवटी असं वाटायचं की आपलं काहीतरी वर्ष दोन वर्ष आयुष्य राहिलेलं आहे आणि आपल्याला हे काहीतरी निमित्ताने आपलं आता आयुष्य संपत आलेलं आहे. आणि मी याच्या आधी बरेच माझे गुरुबंधू जे होते बरेच माझे ओळखीचे होते, ते असेच काय काही काही निमित्ताने असे मरत होते. तर मलाही वाटलं की आप हे असंच होणार आहे. परंतु ज्यावेळेस या मार्गाचं मला कुठंतरी सुगावा लागला आणि या मार्गात गेलो तर तिथं माऊलीचा एक अभंग आहे की संत भेटती आजी मज तेने मी झालो चतुर्भुज, दोन्ही भुजा स्थुळी सळ दोन्ही सुष्मी वाढल्या, आलिंगन सुख वाटे प्रेमचिदानंदी होटे, हर्षे ब्रह्मांड उतटे समूळ मुठ उठे मी पण, या संताशी भेटता हरे संसाराची वेता, पुढता पुढती माता अखंडित ठेवीन, या संतांचे हे देणे कल्पतरू हुनी दुने, परिसा परिसा आघात देणे चिंतामणी ठेंगणा. ते मग मला ती त्यावेळेस मला असं जाणवलं, ज्यावेळेस मी बरवालाला हरियाणाला गेलो, दर्शनाला गेलो मी आणि गुरुजींनी माझ्या डोक्यात जेव्हा हात ठेवला की माझं तुम्हाला सांगतो भगतजी, म्हणजे मी इतका मोकळा झालो की मला असं वाटायला लागलं की आपण तीस चाळीस वर्षात ते नाही एवढं, म्हणजे माझं अंग असं म्हणजे एक कंपन होण्यासारखं. आणि तुम्हाला सांगतो की माझं नामदीक्षा घेऊन घ्यायची आणि आपलं बिडी काडी गुटके गाटके काहीच राहिले नाही, आपल्याला लगेच निघावं लागेल. तीन दिवस आम्ही तिथं राहिलो. तीन दिवस राहिल्यानंतर मला त्या गुटक्याची आठवण आली नाही, कशाची आठवण आली नाही. तर तुम्हाला सांगतो माझ्या डोक्यावर हात ठेवला त्यावेळेस मला तो अभंग मी कायम भजनामध्ये म्हणायचो की संत भेटती आजी मज तेने मी झालो चतुर्भुज, दोन्ही सुजा थुळा भुजी सज आलिंगन सुख वाटे. तेव्हा मला वाटलं की खऱ्या संताची ओळख, म्हणून तुकाराम महाराजांनी माऊलींनी त्या संतांचं असं वर्णन केलेलं आहे. एका अभंगातून तर इतकं वर्णन केलं आहे की गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विन देव तुझा पाहता नाही त्रिलोकी, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा गुरु, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळीना, गुरु हा वैराग्याचे मुळ, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु हा सोडवी तात्काळ गाठलिंग ध्येयाची, गुरु हा साधकाची साये, गुरु हा भक्ता लागे. जेव्हा मी पाहिलं की वा वा तुकाराम महाराजांनी जे अभंग लिहून ठेवले ते अगदी सत्य आणि सत्य आहे. माऊलीने जो हरिपाठ लिहून ठेवला आहे तो सुद्धा एकदम क्लिअर कट आहे. आणि याच्यामध्ये तुकाराम महाराजांनी एक कीर्तन कारण होतं असं लिहिलेलं आहे की कीर्तनाचा विक्रा मातेशी गमन बाड खाई धन विटाळतो. की त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे, जर तुम्ही कीर्तनाचा विक्रा करत असाल तर तुम्ही तुमची आई संगे कर्म करता असं सिद्ध केलेलं आहे. ज्यावेळेस सर्व लोकांनी जर खऱ्या गुरुजी पारख करून जर नामदीक्षा घेतली आणि शास्त्रयुक्तप्रमाणे जर भक्ती केली, तुम्हाला सांगतो हे रोग काय, कोरोना काय, कोरोनाचा बापही आला तरी काहीच होऊ शकणार नाही, एवढी या नामामध्ये पावर आहे. पण त्या ते लोकांना कळत नाही, त्याच्यामुळे आता तिथं आपला नाविलाज आहे. भगवान करून तशी त्यांना बुद्धी देवो, एवढीच मी भगवंताकडे आणि माझ्या गुरुकडे एवढीच मी इच्छा प्रकट करू शकतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला खरा हरी मिळाला, खरा परमेश्वर मिळाला आणि त्या खऱ्या हरीची साधना करून आज आपल्या जीवनाचं कल्याण केलं आणि आपण श्रोत्यांनासुद्धा तेच सांगत आहात की आपण सुद्धा आपल्या जीवनाचं कल्याण करावं. तर ह्या अनुषंगाने जर कोणाला वाटत असेल की आपण नामदीक्षा घ्यावी किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर त्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा मिळेल?
आता असं आहे भगतजी, बऱ्याच चॅनलवर गुरूंचे आता सत्संग घेऊन राहिलेले आहेत. बरेच चॅनल आहेत, दहा बारा चॅनल आहेत आणि त्या चॅनलच्या खाली ए, पट्टी चालते, त्या पट्टीवर तिथं फोन नंबर दिलेले आहेत आणि परत फोन नंबर असे दिलेले आहेत की असं नाही की तुम्हाला आता आम्ही त्यावेळेस ते बरवाला हरियाणा प्रांतामध्ये जाऊन आम्हाला त्यावेळेस नामदीक्षा देत होती, पण भगवंताने या कर्मभूमीमध्ये अशी सुखसुविधा केलेली आहे की राज्या राज्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नामदीक्षा केंद्र खोलून ठेवलेले आहेत, तरी लोकांच्या लक्षात येत नाही. हे फारच दुःखद आहे. ते तुम ज्यांना नामदीक्षा घ्यायची असेल त्यांनी त्या फोन नंबरवर ती जी पट्टी चालते त्या बघून त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला तिथला नंबर दिला जाईल आणि नवल तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही असू शकता त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला नाममंत्र उपदेश दिला जाईल. एकदम सोपं आणि सरळ करून ठेवलेले आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा ही आजच्या घडीला प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये उपलब्ध आहेत, परंतु जर एखाद्या व्यक्तीला ही नामदीक्षा घ्यावयाची असेल तर त्या व्यक्तीला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतात?
सर, पैसे ते सोडा, पण तिथं जे ती सामुग्री लागते भक्तिविधीची, जसं ज्ञानेश्वर महाराजांचं हरिपाठाचं जेवढं पुस्तक येतं तेवढं ते ते ब हे भक्ती भक्तिबोध म्हणून ते पुस्तक आहे, पुस्तक फ्री भेटतं. अशी भक्ती तुम्हाला कुठेहीच भेटणार नाही. तिथं दहा पैसेसुद्धा लागत नाही. अशी निःशुल्क भक्ती जगात नाही कुठेच तुम्हाला अशी भक्ती पा पाहायला मिळणार नाही. अशी सो सोपी आणि सरळ भक्ती.
धन्यवाद.
सतसाहेब.